राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी गुळवंची तांड्याच्या हद्दीत एक मोटरसायकलवरून वाहतूक होणारी पन्नास लिटर हातभट्टी दारू व नव्वद किलो गूळ पावडर जप्त केला. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती व विक्री ठिकाणांवर सातत्याने छापे टाकण्यात येत आहेत. शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद यांच्या पथकाने गुळवंची तांडा ते खेड रोडवर सापळा रचून संजय नामदेव राठोड, वय पंचवीस वर्षे, राहणार गुळवंची तांडा या इसमाला त्याच्या हिरो होंडा मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी जी ब्याण्णव एक्क्याण्णव वरून रबरी ट्यूबमध्ये पन्नास लिटर हातभट्टी दारू व तीन प्लास्टिक पिशव्यांमध्ये नव्वद किलो गूळ पावडरची वाहतूक करताना पकडले. या कारवाईत आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून त्याच्या ताब्यातून सदुसष्ट हजार आठशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याच पथकाने गुळवंची तांड्याच्या गोशाळेच्या पाठीमागे मोकळ्या जागेतील हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकून आकाश राजेंद्र चव्हाण, वय तेवीस वर्षे, या इसमाच्या ताब्यातून एका भट्टी बॅरलमधील शंभर लिटर रसायन व चार प्लास्टिक बॅरलमधील आठशे लिटर रसायन व एका रबरी ट्यूबमधील ऐंशी लिटर हातभट्टी दारू असा बेचाळीस हजार शंभर रुपये किमतीची हातभट्टी दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य जप्त केले. ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट व प्रशांत हिंगोले यांच्या पथकाने पार पाडली.